नमस्कार, मी शेतकरी मित्र अविनाश टेकाळे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत करप्याचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं आहे आणि करपा कशामुळे येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, करप्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे कोलेट्रोट्रिकम कॅप्सिसी आणि दुसरा म्हणजे ट्रॅफिना मॅक्युलस. तर शेतकरी मित्रांनो, या दोन हे असे दोन प्रकारचे करपे असतात. कोलेट्रोट्रिकम कॅप्सिसी म्हणजेच हे अशा प्रकारचा करपे असतो जे छो छोटे छोटे जे समोरच्या साईडने जे छोटे छोटे टिपके राहतात आणि टिपक्याच्या नंतर ते वाढत जातो. वाढत गेल्याच्या नंतर हे अशा प्रकारचा करपे जास्त होतो, पान वाळून जातं आणि पान खाली गळायला सुरुवात होते. तर याला म्हणतात कोलेट्रोट्रिकम कॅप्सिसी. हा हा एक करप्याचा प्रकार आहे. आणि दुसरा म्हणजे ट्रॅफिना मॅक्युलस म्हणजे मा पाट मा पा पानाच्या जे पाठीमागच्या साईडनं छोटे छोटे आपल्या आपल्या भाषेत आपण त्याला म्हणतो तांबारा, तांबाऱ्यासारखे छोटे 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 असे डॉट डॉट येतात आणि ते वाढत वाढत जातो. ते पान करपल्याच्या नंतर पिवळसर पडतं, त्याला आपण ट्रॅफिना कॅ मॅक्युलस असा म्हणतो. तर हे ट्रॅफिना मॅक्युलस आणि ट्रॅफिना मॅक्युलस आणि कोलेट्रोट्रिकम कॅप्सिसी हा याच्या या दोन करप्याच्या याच्यावर जर नियंत्रण करायचं असेल तर आपल्याला चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट वापरायचे आहेत. चांगल्या कंपनीचे म्हणल्याच्या नंतर आपण धानुका कंपनीचं बुरशीनाशक म्हणजेच धानुका कंपनीचं आपण कोनिका वापरू शकतो. पण त्याच्यामध्ये जर कॉम्बिनेशन जमत नसलं, आपल्या याच्यावर कणमाशीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर त्या त्यामध्ये आपल्याला कणमाशीसाठी घ्यावं लागते, हळद पिवळी होण्यासाठी बी घ्यावं लागते, परत आपल्याला पानाची जाडी रुंदी करण्यासाठी पण सोबत त्याच्या फवारणी घ्यावं लागते. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक आपण कॅब्रिटॉप घेऊ शकतो. सोबतच आपण रिलॅक्स म्हणून एक रिलायबल कंपनीचं सिलिकॉन आहे, सोबत त्याच्या आपण मॅक्रोन्टन घेऊ शकतो. सोबत एक क्विनॉलफॉस म्हणजे एका लक्ष आपण सिजनच्या कंपनीचं घेऊ शकतो. त्यामध्ये कणमाशी वगैरे करप्या हे सगळ्या गोष्टी होऊन जातील कवर. तर शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला जर फंगीसाईडच म्हणजेच बुरशीनाशकच जर फवारायचं असलं, करप्याचं नियंत्रणच जर करायचं असलं तर धानुका कंपनीचं कोनिका घेऊ शकतो आणि परत कॅब्रिटॉप घेऊ शकतो, आमेस्टा टॉप घेऊ शकतो, मॅरिओ डिओ घेऊ शकतो. हे सिजनटा कंपनीचं मॅरिओ डिओ आहे आणि आमेस्टा टॉप आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्र अविनाश टेकाळे या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.